नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. असा आवाज वाढवायचा, लाऊड ठेवायचा.
तर सकाळ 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 चाललंय इडल्या, म्हणजे आत्याने बनवल्यात.
हा आणि हा
आत्या आली या मग सोमवारी आणि सकाळ सकाळ मस्त इडल्या बनवल्या.
इडल्या आणि
इडल्यांचा भांडा नव्हता तर जुगाड, काय जुगाड केलाय,
म्हणून जुगाड केलाय तो. मोदकांचा मोदक बनवायचा भांडा आहे, त्याच्यात मसाल्यातल्या डब्यातले वाट्या.
वाट्या, आणि त्याच्यात बघा कशा बनवल्या, पण झालं ना सेम, फक्त काय लुक नाही, लुक नाही.
हा, झाल्या मोठ्या, हा जाड झालेत, बाकी बरोबर आहेत, खायला मस्त लागतात.
हा
एक खाल्ली मी.
खाल्लीस?
हा,
ओ आता मस्त चटणी वगैरे काय नाही, चहा सोबतच खातो इडली.
चहा सोबत खाऊ मस्त आणि बनवता बनवता गॅस संपलेला म्हणून सगळं ठेवलंय तसं.
हे बघा, समजत असेल, सकाळ सकाळ गॅस सिलेंडर घेऊन आलोय. सो चलो मस्त इडली वगैरे खाऊ आणि ब्लॉगला सुरुवात करू.
हा
तर आज जायचं आहे सोनीकडं पाया पडायला, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला.
हा
तर काल आम्ही दर्शन म्हणजे बाप्पाचं दर्शन घेता घेता असा सीन झाला की ठाण्यापर्यंत आलो, म्हणजे सोनीच्या घरी जायचा होता आणि रस्त्यात कुलंटच फाटला.
हम्म
कुलंट फाटल्यानंतर ठाण्याशी कोपरखैरणे येता येता तीन तास, म्हणजे एक मिनटं गाडी चालवायची, आठशे मीटर डबल हिट झाली की दहा मिनटं थांबवायचे, दहा म्हणजे ते दहा पंधरा वीस मिनटं डबल नॉर्मल झाली, डबल चालवायची, डबल हिट व्हायची.
तीन तास गेला मला. दहा मिनिटं नाही, वीस मिनिटं. हा हा
मग आम्ही कोपरखैरणेला ठेवली, ओलाने आलो आणि मग डबल अक्षदा केडी वगैरे यांना घेऊन रात्री गेलो, तीन लिटर पाणी टाकला आणि मग रात्री घेऊन आलो.
मला घरी सोडलं. आम्ही असं ठरवलेला का चला आता दि हा दापोड्याला आम्ही राहणार होतो विसर्जनाला, तर विसर्जन सकाळीच झाल्यामुळे आम्ही निघालो.
हा हा
तर गणपती करत करत मग असा विचार केलेला का सुनीताईंकडे म्हणजे रात्री जाऊ आणि म्हणजे जागरणांसाठी थांबू तिथे.
निघालो, नाईटला थांब. हा सो काही हरकत नाही, आत्ता जाऊया आणि दर्शन घेऊया.
तर सीन असं <laughs> डेंजर झालं. आणि हा
आणि मेन म्हणजे उत्सवाला आलेली आहे आत्याबाई, ती अजून आम्ही दाखवलेली नाही आहे.
हो आत्या, कारण आम्ही घरातच नाही होत, गावात जाऊन इकडे जाऊन तिकडे जाऊन, त्याच्यामुळे
<laughs> सो चला पहिले सोनीच्या घरी जाऊ, बाप्पाचं दर्शन घेऊ आणि मग रिटर्न येऊ. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत.
चल ग पोरी.
आई जेवत नाही आई.
नाही नाही.
हो
आ?
चला, आले आले झाली जेवणाला सुरुवात. सोने काय काय बनवलास?
मी नाही रे, बाबासाहेब बनवलंय बघ, कोबीची भाजी, वरण
हॅलो, हा, ये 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 आलो.
वरण भाजी,
आणि वाटाण्याची भाजी, बघ, मिरच्या.
वाटाण्याची भाजी.
अरे वा वा, हा मिरच्या पण आहे.
लोणचं, हे लोणचं मी बनवलंय.
अरे वा, हा हो, लोणचा घालायला.
ती आलती लोणचं घालायला इथं.
भाजी आवडते ना वाटाण्याची?
चला मस्त जेवून घेतो, म्हणजे एक टायमाचा भागवला आम्ही आज.
काय आज- असंच बोल, मग लोक तुला काही पण कमेंट करतील, पण भागवायलाच जातो.
<laughs> अरे आपण कॉ आपण कॉमेडी बोलतो रे, मस्ती ज्यांना मस्तीत घ्यायचं आहे ते घेतात काय.
हा, मस्ती करायला जातो रे.
हा.
<laughs>
ते आपल्याला सवयच आहे, कुठे जाताना पण कडे कडे निघा.
हम्म कडकडेने निघा. चला जेवून घेतो मस्त. चला विसर्जनाची वेळ झाली. नाही हे काय काढलंय?
पावलं काढलं ती
<laughs>
ते काय काढले
बाप्पाची.
बाप्पाची पावलं. गणपती चालले गावाला
चैन पडे ना,
आम्हाला. पटापट पटापट पटापट.
मग काय करतो पण.
टाईम नाही टाईम नाही टाईम झाला नाही. देवजनेला पण कल्याव मग.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मोरया.
आई उचलत नाही का? हलवलं फक्त हा. चलो बाप्पा का विसर्जन. गणपती बाप्पा.
मोरया.
दीदी पाकल्या ना,
चला तिकडे.
पाकल्या ना.
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया. बाप्पाचा चिंगम,
गणपती आमचा सिंगम,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
पाच सहा सात आठ,
गणपतीला बसायला सोन्याचा पाट. सोन्याचा पाट. मोरया. मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती गेले गावाला.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती गेले गावाला.
चैन पडेना
गणपती बाप्पा
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे.
पाणी घे.
ये पण भाऊ घ्या.
चला, बाप्पाचं विसर्जन करून आलो आणि आता आलोय मित्राच्या मुलीच्या वाढदिवसाला पहिलाच कलमुसरे गावात. सो आवाज तर येत असेल, मला तर वाटतंय बर्थडे झाला आणि आम्ही उशिरा पोहोचलो. काय धडपडत बघाचा पुढं. आणि
Happy birthday to you, happy birthday.
happy birthday to you. चलो झाला Celebration झालेला दिसतोय. आता तुझा केक कापला असता
बाबा उबडीच पडलोच तो आता.
म्हणून मी आहे ना खंब्यासारखा उभा तुझ्यासोबत.
कसा म्हणजे असं पकडू काय हाताला?
मग
काय देत नाही हात बीत. बघितलं ना व्हॅलेंटाईन डे ला कसं झाला आमचा.
हो चला, पण मस्त झाला छोटासा दिला ना गुलाबाचा फुल.
काय मी दिला तुम्हाला.
इकडे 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 हा.
गेला का मानशी गेला गेला.
इकडे.
या यावं मारा यो फुटल.